नंतर आमच्या अनिल भाईची आई आणि आमच्या सुनबाई भावनाताई यांचे वडील सुभाष कदम साहेब त्या एकदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहते.
सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझी मुलगी भावना यादव ही अनिल भाऊ शीलाताई गांगुर्डे यांची सून आहे, छोटी छोटी सून. ज्या वेळेला आमचं या कुटुंबाशी संबंध आले तर सर्वप्रथम या घरामध्ये जर आम्हाला जास्त जिव्हाळा, प्रेम आणि पाहुणचार आणि एक आदर जर मिळाला असेल तर आईमुळे मिळाला. त्यानंतर त्यांच्याशी आम्ही बोलत गेलो, त्यांचे विचार, त्या घराबद्दल असलेली त्यांची मेहनत, तळमळ ही आम्हाला खूप, त्यांच्यामुळे खूप आम्हाला त्यांच्याबद्दल खूप आपुलकी वाटत होती आणि आहे. आज त्या घरामध्ये मी त्या गेल्यानंतर बहुतेक मी गेलो नाही, एक वेळ गेलो होतो, परंतु ज्या वेळेला मी त्या घराच्या उंबरठा ओलांडतो तेव्हा मला जाणीव, ज्या वेळेला आम्ही दारात जायचो त्यावेळेला आम्हाला हसत मुखाने प्रेमाने विचारणारं कोणतरी होतं, तर ते तिथं मीच होतं. त्या आज आता त्या घरामध्ये दिसत नाहीत. त्यांनी ह्या घराला फार मोठं केलेलं आहे आणि त्यांची कमतरता संपूर्ण कुटुंबाला जाणवते आणि ती कधी त्यांची जी उणीव आहे ती कधीही भरून न येणारी आहे. आणि माझ्या कुटुंबातर्फे मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.